चला तर आता आपण ज्या संख्येच्या शेवटी पाच नाही अशी कुठलीही संख्या असेल त्याचा वर्ग कसा बनवायचा आपण बघणार आहे. जसे की एकतीस संख्या आहे, थर्टी वन, वर्ग अतिशय सोप्या पद्धतीने बनवायचा आहे. ह्या एकचा स्क्वेअर करून इकडे लिहा, एकचा वर्ग एक, ह्याचा स्क्वेअर करून इकडे लिहा, तीनचा वर्ग नऊ, नाईन. बघा किती सिंपल सिस्टीम आहे. इकडचा वर्ग करून इकडे घ्या, इकडचा वर्ग करून इकडे घ्या. एकचा वर्ग एक, तीनचा वर्ग नऊ. आता मध्ये एकच स्टेप करायची, गुणाकार करून दुप्पट करायचं. तीन एके तीन, थ्री वन जा थ्री, तीन एके तीन आणि तीनच्या दुप्पट सहा. आपला आन्सर तयार झाला. मी काय केलं लक्ष द्या, एकचा वर्ग इकडे लिहिला, तीनचा वर्ग इकडे लिहिला आणि मध्ये गुणाकार गुणाकार करून फक्त दुप्पट केलं. नेक्स्ट नंबर बघा, बत्तीस आहे, दोनचा वर्ग इकडे लिहा चार, टूचा स्क्वेअर फोर, थ्रीचा स्क्वेअर नाईन आणि मल्टिप्लाय करून डबल, थ्री टू जा ह्यांचा गुणाकार करून दुप्पट करा, तीन दोन्ही सहा, सहाच्या दुप्पट किती बारा. जो ट्वेल्व नंबर लिहायचा आहे तो टू इकडे लिहा आणि हा वन ह्याच्यामध्ये ऍड करा. हा वन ह्याच्यामध्ये ऍड केल्यानं हा नंबर झाला टेन, तो नंबर सोडून द्या, that is your answer. मी पुन्हा एकदा हे करून दाखवतो, जरा व्यवस्थित बघा. थर्टी टू थर्टी टूचा बघा, टूचा स्क्वेअर झाला फोर, थ्रीचा स्क्वेअर झाला नाईन. आपण एक काम करूया, थर्टी टू पुन्हा एकदा लिहून व्यवस्थित दाखवतो. थर्टी टूचा आपण स्क्वेअर करणार आहे, तर इथं काय करा, टूचा स्क्वेअर लिहा, टूचा स्क्वेअर किती आला फोर, थ्रीचा स्क्वेअर करा नाईन, तो लांब लिहा आणि छोटा लिहा, ते पुन्हा आपल्या काय कामाला येणार नाहीये. झालं, यांचं मल्टिप्लिकेशन करा आणि दुप्पट करा, थ्री टू जा सिक्स, सिक्स दुप्पट किती ट्वेल्व, बारा, बारा पैकी दोन आहे तशी इथं आले आणि हा ह्याच्यामध्ये ऍड करा, प्लस करा, नाईन वन किती झाले टेन. इथून तुमचा आन्सर, त्या नंबरचा तुमचा काही संबंध नाही. नेक्स्ट नंबर बघूया आपण, थर्टी थ्री, ह्या थ्रीचा स्क्वेअर करा, थ्रीचा स्क्वेअर किती आला नाईन, या थ्रीचा स्क्वेअर करा किती आला नाईन, गुणाकार करून दुप्पट करा, थ्री थ्री जा नाईन, नऊ दुनी अठरा, अठरा नंबर पैकी बाळानो एट नंबर आहे तसा इकडे येईल, हा वन नंबर याच्यात ऍड होईल, नाईन अँड वन टेन. इथला आपला आन्सर आहे, बाकीचा आपला काही संबंध नाही. नेक्स्ट बघा थर्टी फोर, फोरचा स्क्वेअर करून घ्या, फोरचा स्क्वेअर किती आला सिक्स्टीन आणि थ्रीचा स्क्वेअर किती आला नाईन. ज्यावेळी इथं असा डबल नंबर होतो त्यावेळी हा वन कॅरी फॉरवर्ड करायचा आपण, काय करायचा कॅरी फॉरवर्ड, हा वन इथं नको आहे आपल्याला, तो वन इथं लिहायचा आपण. ज्यावेळी डबल नंबर होईल त्यावेळी चारचा वर्ग सोळा, कॅरी फॉरवर्ड वन मध्ये लिहिला आपण, तीनचा वर्ग नऊ, रेग्युलर प्रोसेस आहे. बाकी तीन चोक बारा, थ्री फोर जा ट्वेल्व, ट्वेल्वचे डबल किती आले ट्वेंटी फोर आणि वरचा एक ट्वेंटी फाय, ट्वेंटी फाय पैकी बाळानो फाईव्ह इकडे घ्यायचं आहे आणि टू याच्यामध्ये ऍड करायचे, हे झाले इलेव्हन, फिनिश. आफ्टर that अजून एखादा नंबर बघूया आपण, फिफ्टी सिक्स आहे, सिक्सचा स्क्वेअर किती आला? थर्टी सिक्स आणि फाईव्हचा स्क्वेअर किती आला? Twenty five. इथंपर्यंत तरी सगळ्यांना क्लिअर आहे. मात्र इथला ज्यावेळी डबल नंबर होत असेल त्यावेळी त्याला आपण काय करणार आहे? Carry forward. हा जो थ्री आहे, हा जो थ्री इथला आहे त्या थ्रीला आपण इथं ठेवणार आहे, लक्षात असू दे. इथलाच थ्री आपण तिथं नेला. Got it. पुढे बघा, सिक्सचा स्क्वेअर झाला, फाईव्हचा स्क्वेअर झाला, मल्टिप्लाय करून दुप्पट करा. पाच सक तीस, फाय सिक्स जा थर्टी, थर्टीच्या डबल सिक्स्टी आणि सिक्स्टी मध्ये थ्री ऍड करा, सिक्स्टी थ्री. सिक्स्टी थ्री पैकी तुम्हाला माहिती आहे थ्री हाय तसं इकडे आलं आणि सिक्स ट्वेंटी फाय मध्ये ऍड झाले, ट्वेंटी फाय आणि सिक्स झाले थर्टी वन. हा तुमचा स्क्वेअर नंबर इथं तयार झाला. या पद्धतीने तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग करू शकता. Thank you.